काय करावं आणि काय नाही हे कळत नाही. कारण आज माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मी ज्यावेळेस पत्रकार परिषद पाहिली त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली की सरकारला इंडिया आघाडीच्या सभेंनी इतका धक्का बसलाय आणि सभेतली भाषणं इतकी दर्जेदार आणि महत्वाची झाली की इंडिया आघाडीतली लोक काय बोलावं, कशी टीका करावी, मग कुठल्या मुद्द्यावर ह्यांना चांगलं झालं नाही असं संबोधावं, त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. कारण इंडिया आघाडीचा देशातल्या प्रत्येक पार्टीचा आणि भाजप सारख्या पक्षाचा विरोधक म्हणून ज्या पद्धतीनं त्या त्या राज्यात त्यांचं काम आहे, भले सत्तेत असतील किंवा नसतील, आणि असले तरी ताकदीनं लढतायत आणि नसले तर अजून जास्त जबाबदारीनं लढतायत. म्हणजे जसे महाराष्ट्रातली महाविकास आघाडीची ताकदीनं लढण्याची प्रवृत्ती किंवा इच्छाशक्ती प्रबळ असल्यामुळं काहीच होऊ शकत नाही, मग तोडाफोडा आणि इंग्रजी वृत्तीनं राज्य करा अशा पद्धतीचं राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे. आणि एक गोष्ट खरी आहे, इंडिया आघाडी हा सत्ताधाऱ्यांचा कर्दनकाळ भविष्यात ठरणार आहे आणि लोकसभेत तुमच्या ते लक्षात येईल. पण मला एक प्रश्न पडलाय किंवा मला ज्या गोष्टीविषयी चर्चा करायची आणि माझं मन म्हणत होतं की मी आपल्या समोर आलं पाहिजे आणि आपल्यासोबत चर्चा केली पाहिजे, म्हणून मी आपल्या समोर आलोय. सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या सोशल मीडियावर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब पण करा. मित्रांनो, खरं सांगा प्रामाणिकपणे, राहुल गांधींचं भाषण जबरदस्त झालं की नाही झालं? तेजस्वी यादवांचं भाषण जबरदस्त सुपर डुपर हिट झालं की नाही झालं? उद्धव ठाकरे साहेबांनी ज्या पद्धतीनं बॅटिंग करायची होती त्या ताकदीनं दर्जेदार बॅटिंग केली की नाही केली? हेमंत सोरेन साहेबांच्या सौभाग्यवती झारखंडच्या मुख्यमंत्री सोरेन मॅडम ज्या हिमतीनं बोलल्या त्याच्यामुळे लोक भावनिक झाले की नाही झाले? आणि सगळ्यात महत्वाचं, जे जे इंडिया आघाडी म्हणून देशातले सगळे विरोधक एकत्र आले, ही ताकद देशासमोर चांगला मॅसेज गेला की नाही गेला? तर प्रत्येक जण सांगतोय होय, सत्ताधाऱ्यांचं काही खरं नाही आणि त्यांच्या पायाखालची वाळू आता सरकते की काय, हादरलेत सगळे. आणि मग काही बेछूट आरोप करून नाही काय जमलं तर मग आमदार फोड काहीतरी, म्हणजे ते कसले तरी चाळे म्हणतात, आता मला ते अर्थ लक्षात येईना आणि मला तो घ्यायचा पण नाही. म्हणजे अशी जर सत्ताधाऱ्यांची अख्खा देश गिळण्याची ताकद असणाऱ्या पक्षाकडं जर ही अवस्था असेल तर ही या सगळ्या गोष्टीचं त्या ठिकाणी विचार केला पाहिजे.
आणि सगळ्यात महत्वाची ही ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, म्हणजे जसं साध्या भाषेत तेजस्वी यादव आणि स्टॅलिन साहेब बोलले की कितीही या देशात त्रास द्यायचा प्रयत्न केला आणि तामिळनाडूची परिस्थिती अशी आहे, भाजपला तिथं पाय ठेवायला पण जाग नाही, सिंगल खासदार नाही, माहितीच तो सांगतो. म्हणजे ही ताकद त्या तामिळनाडूतल्या नागरिकांचे महाराष्ट्रात का तशी होत नाही, हे सगळ्यांना का बरं, हा संवैधानिक अधिकार आहे. तेजस्वी यादव ज्या पद्धतीने बोलले किंवा स्टॅलिन साहेब, तसंच ईव्हीएम मशीन चोर आहे आणि ईव्हीएम मशीन मधून चोरी होते आणि ह्या चोरीपासून देशाला वाचवायचं असेल तर ईव्हीएम हद्दपार केली पाहिजे. हे इंडिया आघाडीतल्या सगळ्या लोकांनी ताकदीनं मान्य करणं ही गोष्ट साधी गोष्ट नाही. त्यासाठी तुम्हाला आम्हाला लढावं लागेल. तुम्हाला इंडिया आघाडीतले किंवा महाविकास आघाडीतले लोक विचारू किंवा नाही विचारू, पण तुम्ही भारतीय नागरिक आहात, तुम्हाला लोकशाही वाचवायची, तुम्हाला भारतीय संविधान वाचवायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही जाती धर्माच्या पलीकडे जाऊन भारतीय म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र मिळून मावळे म्हणून लढणं गरजेचं आहे आणि हीच खरी ताकद आहे. तुम्हाला आठवत असेल, म्हणजे मी जे सुरुवातीला राहुल गांधीचं नाव घेतलं की बरेच राहुल गांधीचे विरोधी अंधभक्त हे ट्रोल करणार, याच्यात म्हणजे शंकाच नाही. पण जे त्या राहुल गांधींना पप्पू पप्पू म्हणायचे, राहुल गांधी वयानुसार विचाराने आणि सगळ्यांनी मोठे झाले. आता पप्पू कधी बाप झाला सुद्धा ह्यांना अजून काही माहित नाही. किती दिवस तुम्ही निगेटिव्ह हिनवणार किंवा टीका करणार, हीच तुमची वृत्ती आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, खरं जर बोलायचं असेल तर मग का मान्य सुद्धा केलं जात नाही, हा सुद्धा समजून घेतलं पाहिजे. अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, ईव्हीएम बरोबर म्हणजे हुकुमशाही सरकारकडून ज्या पद्धतीनं देशातल्या आणि वेगळ्या वेगळ्या राज्यातल्या वेगळ्या वेगळ्या पक्षातल्या नेत्यांचा छळ केला जातोय, ही सुद्धा गोष्ट गांभीर्यानं घेण्यासारखी आहे, विसरता कामा नये. हे सुद्धा तेवढंच लक्षात घेणं गरजेचं आहे आणि हे त्या लोकांनी मांडण्याचा प्रयत्न केला. राहुल गांधींनी तर सांगितलं, तुम्हाला माहितीच आहे की बावीस लोकांनी अख्खा देश गिळून टाकलाय. देशातली संपत्ती एका बाजूला आणि ह्या बावीस लोकांची संपत्ती एका बाजूला, खटॅक.
सत्तेत कोण येईल, सत्तेत कोण येणार नाही, कुणाला कुणाचा फायदा होईल हे नंतरची गोष्ट आहे. पण या देशातल्या लोकांना या सरकारचा किंवा यांच्या धोरणांचा फायदा झालेला नाही हे साध्या शब्दात सांगणं खरं तर मला तरी गरजेचं वाटतं. मी याच्यापेक्षा पुढची चर्चा करायला आलोय. मला या विषयावर खरं तर तुम्हाला माहितीच आहे, तुम्हाला फक्त चांगला संदर्भ देऊन सांगणं गरजेचं आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पण मला दुसऱ्या महत्त्वाच्या गोष्टीवर बोलायचं आहे. म्हणजे ज्या पक्षाचं नाव आणि त्यांचे प्रधानमंत्री हे विश्वगुरु म्हणतात, जगज्जेते नेते म्हणतात, पक्ष त्यांचा देशात आणि जगात एक नंबरला आहे असं म्हणतात, तिकडं चर्चा आहे म्हणतात, पण ह्यांना खाली इथं लोकसभे लोकसभेच्या जागांमध्ये उमेदवार मिळत नाही किंवा तेवढी ह्यांची क्षमता नाही का, असे असंख्य प्रश्न पडतात. त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्या, ह्यांना सुद्धा दुसऱ्याचे पक्ष फोडून दुसऱ्याला आपल्या कळपात घ्यावं लागतं. याच्यापेक्षा दुसरी गोष्ट काहीच म्हणजे वाईट असू शकत नाही. आणि सगळ्यात महत्वाची अजून एक महत्वाची गोष्ट आहे, ज्या सत्ताधाऱ्यांमध्ये जसं संजय राऊतांनी सांगितलं, स्वतः दम नाही म्हणून दुसऱ्याचे पोरं पळवतात, असं म्हणजे हे किती मोठं वक्तव्य आहे. एवढ्या टोकाचं तर मी बोलणार नाही, परंतु त्याच्यातली जर गर्भित अर्थ काढला, शक्यता जर काढली, तर तुम्ही दुसऱ्याचे पक्ष घर फोडायचे किंवा नातेसंबंध तोडायचे, धंदे बंद करा आणि मग तुम्ही तुमचे नवीन कार्यकर्ते जोडा, हा त्याचा कदाचित अर्थ असू शकतो असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण मला वाईट अर्थ घ्यायचाच नाही तर म्हणजे चांगले शब्दांवर अन्याय का करू. अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये चर्चेला गेली, जी देशातली लोक याच्यावर चर्चा करत नाहीत, ते म्हणजे बॅलेट पेपर आलं पाहिजे आणि ईव्हीएम मशीन हद्दपार झालं पाहिजे. फक्त आणि फक्त ईव्हीएमच्या जोरावर हे सरकार सत्तेत येऊ शकतं, अन्यथा येऊ शकणार नाही, अशा पद्धतीची ठाम भूमिका महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये लोकांनी घेतली म्हणून. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या पद्धतीचं रान उठवलंय महाविकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये वातावरण केलंय, त्याच्यामुळे सुद्धा सत्ताधारी गडबडून गेलेत. पहिल्या दोनशे पंच्याण्णवच्या भाजपच्या लोकसभा उमेदवारांच्या यादीमध्ये महाराष्ट्राचा सिंगल एक माणूस नव्हता आणि तो जो दिला होता तो ढेकून म्हणून इकडे आला होता, तो फक्त शोषण करूनच पैसे छापून घरी जाणार होता, म्हणून तिकडंच त्याला तिकीट मिळालं.
हे जरी तितकंच खरं असलं तरी वास्तव स्वीकारायला आम्ही तयार नाही की आमच्या राज्यातल्या लोकांना दुय्यम स्थान दिलं जातं आणि तिसऱ्यांदा सुद्धा तीच तिसऱ्या यादीत सुद्धा परिस्थिती. आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांनी टीका करत असताना बोललं जात होतं की त्यांच्या तरी उमेदवारांची यादी त्यांनी काहीतरी फॉर्म्युला ठरवला आणि ह्याच्यावर मला बोलायचं आहे की बावीस, लक्षात घ्या कशा पद्धतीनं जागेची विभागणी केली, बावीस दहा आणि आठ अशा काहीतरी फॉर्म्युल्यावर ते ह्या सगळ्यांचं किंवा दहाचं पंधरा होईल, परंतु हे सगळं होत असताना कमी जागा कदाचित राष्ट्रवादीला येत आहेत पवार साहेबांना, एक नंबर जागा ह्या शिवसेनेला उद्धव ठाकरे साहेबांना जात आहेत, तर दोन नंबरच्या काँग्रेस अर्थात किंवा मग तीन नंबरच्या जागा काँग्रेसला जातील आणि दोन नंबर राष्ट्रवादी येईल, अशी आणि तशी सभागृहामध्ये परिस्थिती सुद्धा आहे. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हे सगळं राजकारण ज्या पद्धतीचं चाललंय किंवा ज्या पद्धतीचं राजकारण बोललं जातंय, ज्या पद्धतीनं राजकारण मांडलं जातंय, खऱ्या प्रश्नावर कुणीही बोलायला तयार नाही, खऱ्या प्रश्नावर कुणाच्यातही बोलण्याची हिंमत नाही, हेही तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्याही गोष्टी तुम्ही आम्ही समजून घेतल्या पाहिजेत, हे मला मांडायचं होतं. पण देशवासियांच्या लोकात नक्कीच लक्षात आलंय की मोदी सरकार फक्त भाषण करतं, बोलबच्चन करतं, जनतेच्या हिताचे प्रश्न अजिबात घेत नाही, मांडत नाही, त्याच्यावर संघर्ष होत नाही. ज्या दिवशी हेच भाजपचे सत्ताधारी उद्या विरोधक म्हणून बसतील त्यावेळेस मात्र बघा आरक्षणापासून सगळ्या मुद्द्यावर हे चर्चा करतील, आंदोलन करतील, आवाज उठवतील. दुसऱ्या बाजूला मात्र आजचे विरोधक उद्या सत्ताधारी झाले, कालही आम्हाला विसरले होते, आजही आम्हाला विसरतील आणि उद्याही विसरणार आहे. परंतु आम्ही संविधान समर्थक असल्यामुळे कदाचित त्यांचं फावतं त्यांना इथे आमच्यासारखे कार्यकर्ते मिळतात, परंतु ते सोबत घेऊन विश्वासाने चर्चा करायला आणि एकत्र फिरायला, भूमिका मांडायला तयार नाहीत, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव असूच शकत नाही, हे मला आपल्याला मांडायचं होतं. धन्यवाद. इंडिया आघाडी सत्ताधाऱ्यांचा कर्दकाळ आहे, झाली आणि भविष्यात सुद्धा राहील, हे निर्विवाद सत्य आहे. धन्यवाद. शेअर करा जास्तीत जास्त.